Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
9 एप्रिल रोजी कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची भव्य सभा पार पडणार आहे. रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे तसेच अन्न व औषध प्रशासन मंत्री आणि आदिवासी नेते नरहरी झिरवाळ हे या सभेला उपस्थित राहणार आहेत. या सभेमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश होणार आहे. विशेष म्हणजे कर्जत तालुक्यातील ज्येष्ठ नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली शेकापसह विविध पक्षातील कार्यकर्ते राष्ट्रवादीत दाखल होणार आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे नेते नारायण दामसे आणि जयवंती हिंदोळा यांनी याआधीच मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचा झेंडा हातात घेतला आहे. यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा अधिक प्रभाव वाढणार आहे. ही सभा केवळ पक्षप्रवेशापुरती मर्यादित नसून आगामी राजकीय समीकरणांवरही प्रभाव टाकू शकते. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे आणि या सोहळ्यास मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहणार असल्याचे चित्र आहे. तर 9 एप्रिल रोजी होणाऱ्या या भव्य सभेवर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.